नमस्कार, मी डॉक्टर मोहन मुठाळ तुमचं परत एकदा स्वागत करतो Shiv dental clinic, Gorakshan road, Akola या आरोग्य पत्रिकेत. गेल्या काही व्हिडिओंमध्ये आपण बघितले की आपण ज्येष्ठ रुग्णांबद्दलच थोडंसं जास्त बोलतोय आणि ऐकतोय, तर आजचा विषय देखील तोच आहे. बरेचदा असं होतं की ज्येष्ठ रुग्ण जे असतात त्यांच्या तोंडामध्ये पूर्णच्या पूर्ण दात नसतात, थोडेफार दात असतात आणि त्यांची कंडिशन खूप काही जास्त चांगली नसते. त्यातले बरेचसे खूप जास्त किडलेले असतात, त्याचा काहीही त्रास नसतो, दुखत नाही, सूज नाही, काही नाही, पण तरी देखील डॉक्टर तो किडलेला दात जो पक्का आहे, हिरडीच्या आतमध्ये रुतलेला आहे, तो काढायला का सांगतात? मागील काही महिन्यांमध्ये ॲक्च्युली माझे एक पेशंट होते, जे ज्येष्ठ रुग्ण होते, रिटायर्ड पर्सन होते आणि त्यांच्या तोंडामध्ये मे बी 10-12 दात असतील. मग त्यातले काही दात ठणक होत होते म्हणून रूट कॅनल त्याची आम्ही डिसाईड करून केलेली आणि त्याच्यानंतर त्या दातांचा त्रास ॲक्च्युली कमी झाला. पण मी माझ्या लक्षात तेव्हा जसं आलं की त्यांचे बरेचसे जे दात होते ते खूप जास्त किडलेले होते, काही त्रास वगैरे नव्हता त्यांना, पण तरी मी त्यांना ॲडवाईस केलं होतं की हे दात शक्यतो काढून टाकायला हवेत, कारण सडलेला कुठलाही भाग जो आहे तो काही कामाचा नसतो ॲक्च्युली. त्याच्यामुळे दुसरे काही इतर रोग जे मोठ्या मोठ्या स्वरूपात येऊ शकतात असा धोका असतो. मग झालं देखील अगदी तसंच. एक काही महिन्यानंतर, काही वर्षानंतर त्यांचा फोन आलेला परत की असा असा थोडासा प्रॉब्लेम होतो आहे, तर एक्झॅक्टली हा काय आहे, काही काळजी करण्यासारखं कारण तर नाही ना. तर त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ ॲक्च्युली आज इथे पब्लिश करावायला वाटला. तर बरेचदा जे ज्येष्ठ रुग्ण असतात, जसं आपण बोललो की त्यांच्या तोंडांमध्ये काही म्हणजे बेसिकली स्टार्ट कुठनं होतं की जर दात सगळे सगळे असतील तर कोणीही काय करतं की दात स्वच्छ राहायला पाहिजे, काही त्रास होऊ नये म्हणून ते दररोज रेग्युलरली ब्रश करतं. बट ज्येष्ठ रुग्णांमध्ये ऑलरेडीच बरेचसे दात काढून टाकलेले असतात, पडलेले असतात आणि दातांची संख्या कमी असते, 5, 6, 10 असे दात असतात. मग त्यांची टेंडन्सी जी असते रुग्णाची की आता दातच नाही जास्त तर ब्रश का करायचा किंवा का करावा, फक्त चूळ भरून किंवा थोडंसं घाई गडबडीत जरी केलं तर काही त्रास तर नाही ना, काही दातच नाही तर काय करणार ना. पण तसं नसतं. अशा वेळेस काय होतं की जे सडलेला भाग असतो तो आपल्याला वरतून केवळ थोडासा भाग जरी दिसत असला मात्र तो हिरडीच्या आतमध्ये आणि त्याच्या आतमध्ये जबड्याचं बोन असतं, हाड असतं जबड्याचं, तिथे खूप जास्त आतमध्ये रुतलेला असतो.
मग हे जे दात असतात जे सडलेले असतात, काही त्रास नसतो, तर हे केवळ फक्त दाताचा सडलेला भागच नसतो, तर दाताच्या आजूबाजूला जे हाड असतं जबड्याचं त्याच्यावरती वाईट परिणाम करतात. मग याच्यामुळं बरेचदा तिथे सूज येते. बरेचदा आपण असं बघतो की कीड लागल्यानंतर सूज येते, मात्र ती छोट्या प्रकारची सूज असते. तो रूट कॅनल करून किंवा काही गोळ्या औषधं घेऊन ती बरेचदा काय करता येते, कमी करता येते किंवा त्याच्यावरती वेगळा उपचार करता येतो, ज्याच्यामध्ये खूप जास्त काही त्रास रुग्णाला पण होत नाही आणि डेंटिस्ट लोकांना पण जास्त त्याच्यावरती काही विचार नाही करावा लागत. पण बरेचदा असं होतं की खूप वर्षानुवर्ष अशा जर किडलेला सडलेला दात जर जबड्यांच्या हाडामध्ये रुतलेला असेल तर तो तिथेच न राहता तो जबड्याचं हाड जे असतं, जे कडक असतं, टणक असतं, ते पोकळ करायला सुरुवात करतं. म्हणजे एक्झॅक्ट दाताच्या मुळाशी जिथे जी सुरुवात होते ती हळूहळू आजूबाजूच्या दातं असतील तर तिथे पोहोचते किंवा जबड्याचं हाड जे असतं मागे पुढे वर खाली सगळ्या बाजूंनी ती पोकळी जी असते खराब झालेली की जिथे हाडामध्ये नसायला पाहिजेत, मग ती तयार होते. मग अशा वेळेस रुग्णांना थोडीशी काळजी वाटते की ही कॅन्सरसारखी किंवा इतर कुठली दुसरी काही गोष्ट तर नाही ना. मग त्यावेळेस ते डेंटिस्टकडे येतात. तर मग आम्हाला तिथे प्रॉपर डायग्नोसिस करावं लागतं. म्हणजे मी त्यांना पहिल्यांदा ही गोष्ट सांगितली जेव्हा त्यांचा कॉल आलेला की काही घाबरण्यासारखं कारण नाही आहे. सिम्पली जो रूट कॅनल जी आहे दाताची करायची ती <coughs> करावी लागेल आणि वेट अँड वॉच करावं लागेल की हळूहळू ती सूज जी आहे किंवा सिस्ट ज्याला आपण म्हणतो, पोकळी, हाडामधली पोकळी हळूहळू कमी होऊ देऊ शकतो. मग ही एक ट्रीटमेंटची प्रोसिजर असू शकते. किंवा जर पेशंटला वाटत असेल की नको, मला रूट कॅनल करून दात वाचवायचा नाही आणि मला सर्जिकली तो काढूनच टाकायचा जेणेकरून तिथे दुसरा काही परत त्रास होणार नाही, तर अशा वेळेस मग त्या रुग्णाला ब्लड इन्व्हेस्टिगेशन, रक्त व्यवस्थित वगैरे थांबते आहे की नाही, CBCT असतं, एक नवीन प्रकारची रेडिओ उपचार पद्धती आहे की जी निदान करण्यामध्ये डेंटिस्टला किंवा हेल्थ प्रोफेशनल्सला काय करते, मदत करते. मग अशा वेळेस त्या पोकळी निर्माण झालेल्या हाडाच्या आतमधलेल्या भागाची आपल्याला लांबी, रुंदी, उंची समजते. मग याच्यावरचा ऑप्शन असं असतं की तुम्हाला दात तो काढावाच लागतो इंजेक्शन देऊन नॉर्मल पद्धतीने, पण त्याच्यासोबतच आतमध्ये जी पोकळी तयार झालेली असते आपण त्याला फुगा म्हणू शकतो. जसं फुग्याचा बाहेरचा भाग रबरी असतो पण त्याच्या आतमध्ये पूर्ण रबर नसतं, हवा असते. तर बेसिकली सिस्ट म्हणजे अशीच गोष्ट असते की दाताच्या मुळाशी तयार होते, त्याच्यामध्ये थोडीशी हवा असते अगोदर, मग हळूहळू हळूहळू ती हवा काय होत जाते, त्याच्यामध्ये भरल्यासारखी होते आणि त्याची साईज वाढल्या जाते. मग अशा वेळेस फक्त दात काढून टाकताना जी आतमधली पोकळी आहे तिथे सध्या लगेचच तर बरेच वेळा नाही भरता येत काही, पण जी पोकळीच्या बाह्य भागावरती किंवा पृष्ठभागावरती रबरासारखी जी एक लायनिंग असते सगळ्या बाजूनी 360 डिग्रीनी जशी फुग्याला असते सेम तशी, ती दात काढण्यासोबतच ती लायनिंग सगळी काढावी लागते, जे सिस्ट लायनिंग म्हणतो.
तर ती उपचार पद्धती मग थोडीशी काय होते, खर्चिक होते, त्रास असतो, टाके त्याच्यावरती लागू शकतात आणि प्लस जो हाडाचा खराब झालेला भाग आहे किंवा पोकळी तयार झालेली आहे तिथे पुन्हा हाड तयार व्हायला थोडासा त्रास होतो. म्हणजे जो छोटासा <clears throat> भाग होता की दात काढून टाकला असता तर हाड वाचलं असतं किंवा त्याची रूट कॅनल केली असती तर असा शक्यतो त्रास नसता झाला. आणि आपण वयस्कर रुग्णांमध्ये अगोदरच बघतो की हाडांची ठिसूळता किंवा हाडांचे प्रॉब्लेम जास्त असतात. मग अशा वेळी दात काढण्यासोबत न केवळ किडलेला दात पण त्याच्या आजूबाजूचं पोकळी आणि गळून गेलेलं हाड जे असतं जे कमी जास्त प्रमाणात असू शकतं. मग सर्जिकल प्रोसिजर केल्यानंतर ती लायनिंग काढल्यानंतर, फुग्यासारखं आवरण काढल्यानंतर ती जखम भरायला आतमधली हाडाच्या, न केवळ दाताची, म्हणजे अगोदर आपण जेव्हा दात काढतो फक्त दाताचा जेवढा भाग असतो तेवढीच तिथे जखम असते. मात्र अशा केसेसमध्ये की जिथे सिस्ट तयार होते किंवा फुगा तयार होतो हाडांमध्ये, मग ती जागा मोठी होते, त्याला भरायला वेळ लागतो. तर माझं असं स्पष्ट मत आहे की जेव्हा ज्येष्ठ रुग्ण असतात आणि त्यांच्या तोंडामध्ये बरेचसे किडलेले दात असतात, त्याला काही त्रास जरी नसेल मात्र तो त्रास हाडापर्यंत जाऊ नये यासाठी दात ते शक्यतो वेळेवरती काढून टाकायला पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट अशी की रेग्युलर चेकअप्स, म्हणजे ज्येष्ठ रुग्णांनी दर 6 महिन्यांनी सांगतात, बट मी तर म्हणतो दर 3 महिन्यांनी 4 महिन्यांनी देखील डेंटिस्टकडे जाऊन एक केवळ नॉर्मल रुटीन चेकअप की कुठला दात तुटलेला आहे का, किंवा तो गालावरती किंवा जिभेवरती घासून काहीतरी इजा करतो आहे का, किंवा अशा प्रकारची सिस्ट वगैरे बरेचदा अशी असते की नॉर्मल रुटीन चेकअपमध्ये ती छोटीशी असते तेव्हाच त्याचं निदान होतं आणि त्याच्यावरती उपचार केला तर खर्च कमी होतो, त्रास कमी होतो आणि तुमचं उरलेलं हाड जे आहे ते तुम्हाला नॅचरल पद्धतीने जसं तसं कन्झर्व करता येतं. म्हणजे जास्त ॲग्रेसिव्ह ट्रीटमेंट तिथे तुम्हाला करायची गरज राहत नाही. तर रुटीन चेकअप्समध्ये या सिस्ट बरेचदा अशा होतात, म्हणजे बरेचदा असे पेशंट्स आम्ही बघितलेले असतात की ते येतात थोडासा दाताचा कीड जो असतो तो त्याचं निदान करायला किंवा त्याचा उपचार करायला, बट रुटीन चेकअप्समध्ये एक्सरे आपण ज्याला म्हणतो, छोट्या दातांच्या एक्सरे, त्याच्यामध्ये आपल्याला त्याची सुरुवात दिसते. तर दर 4 महिन्यांनी 3 महिन्यांनी जर ही प्रोसिजर केल्या गेली तर पुढचा ज्येष्ठ रुग्णांचा त्रास वाचतो. त्या ठिकाणी नंतर म्हणजे फक्त असं नाही की तो हाडाचा भाग भरून लवकर येत नाही, ती एक वेगळी गोष्ट झाली. तो बरेचदा जसा पाहिजे तसा भरून येत नाही आणि त्याच्यानंतर ज्येष्ठ रुग्णांमध्ये जेव्हा दात बसवायचा प्रयत्न करावा लागतो आम्हाला, म्हणजे कवळी असेल पूर्ण जबड्याची किंवा इम्प्लांट्स टाकून त्याच्यावरती कवळी बसवायची असेल, त्या केसमध्ये जर हाडच त्या जागी जसं पाहिजे तसं नसेल तर कवळी देखील व्यवस्थितशीर बसत नाही, भरून झालेलं नुकसान जसं पाहिजे तसं परत येतच नाही. तर असं ज्येष्ठ रुग्णांनी करू नये आणि घाबरण्याची गोष्ट बिलकुलच नाही. प्रत्येक तोंडामध्ये आलेले सूज काही कॅन्सर असते असं नाही. अशा बरेचदा सूज असतात की ज्या जस्ट फक्त सिम्पल प्रोसिजरनी काढून टाकता येतात आणि त्या परत परत पुन्हा तिथे होतही नाहीत. तर ज्येष्ठ रुग्णांनी ॲक्च्युली सगळी काळजी घेतली तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि हाच बेसिकली आजचा मुद्दा तोच होता की जर किडलेले दात असतील, त्याचे रूट कॅनल केलेली नसेल किंवा त्याला काही त्रास नसेल तर त्याचा काही भविष्यात त्रास होणार नाही, यासाठी रेग्युलर डेंटल चेकअप्स डेंटिस्ट लोकांनी करायला पाहिजे. आता बरेचदा आपण असं बघतो की ज्येष्ठ रुग्ण असतात, त्यांचे दात कमी असतात, जसं आपण अगोदरच बोललो, आणि ते हलतात किंवा त्याला टच झाला किंवा बोलताना जिभेनी ते थोडेसे हल्ल्यामुळे रुग्ण ॲक्च्युली काय करतो, तो ब्रशच करत नाही, त्याला वाटतं की बाबा दुखतोय. मग अशा वेळेस त्या केसेसमध्ये त्या हलणाऱ्या दातामध्ये जो किडलेला असेल नसेल बट तो हलतोय, त्याच्या आजूबाजूला कीटांचं प्रमाण, जे अन्न आपण दररोज खातो ते जमा होतं, लाळेमधनं काही कॅल्शियम, फॉस्फरस वेगवेगळे जे घटक असतात लाळेतले ते त्याच्यावरती बिल्डअप होत जातात. मग अशा वेळेस असं वाटतं की जी ही कीड लागून आलेली हाडावरची सूज असते, त्याच प्रकारे दात जर हलणार असेल, त्याच्यावरती कॅल्क्युलस खूप जास्त प्रमाणात असेल, घाण जास्त असेल आणि ती साफ केल्या गेलेली नसेल आणि तो दात तो त्या जागेवरती तसाच असतो, तर त्याच्यामुळे देखील ते जे हिरडीतनं जी घाण आहे, हिरडीच्या आजूबाजूची घाण आहे, ती शक्यतो पोटात तर जातेच जेवण करताना, ऑब्व्हियसली तुम्ही खाता पिता तरी, बट ती हिरडीच्या माध्यमातनं रक्तामध्ये देखील ते बरेचसे जे मायक्रोब्स असतात की जे हृदयावरती काहीतरी वाईट परिणाम करू शकतात. जसं आपण बघतो की ज्येष्ठ रुग्णांमध्ये हृदयाची ॲक्टिव्हिटी फार तेवढी काही चांगली नसते, त्यांचं हायपर टेन्शन असतं किंवा बरेचदा प्रोस्थेटिक वॉल रिप्लेसमेंट असते किंवा MI सारखे, अँजायनासारखे वेगवेगळे आजार असतात हृदयाच्या संबंधित. तर केवळ आणि केवळ त्या दाताच्या आजूबाजूला घाण जमा झाल्यामुळे आणि तिथे ॲक्च्युली जे जीवाणू आणि मायक्रोब्स असतात त्यांना तिथे व्यवस्थितशीर आरामशीर राहायला भेटतं आहे, म्हणून ते तिथेच न राहता ऑब्व्हियसली रक्ताच्या माध्यमाने दुसऱ्या ठिकाणी जिथे कुठे त्यांना जागा मिळेल तिथे ते जाऊ शकतात, जातात. मग असं हा मुद्दा देखील ज्येष्ठ रुग्णांनी लक्षात घ्यायला पाहिजेत की दातामध्ये असलेली किंवा तोंडामध्ये असलेली घाण ही केवळ तिथेच न राहता ती अन्ननलिकेद्वारे पोटात तर जातेच, बट हिरडी आणि जो इतर भागाचा रक्तपुरवठा असतो त्याच्याद्वारे ती हृदयापर्यंत देखील जाऊ शकते. मग अशा वेळेस काय होतं की जे जीवाणू तोंडामध्ये असतात की जे बरेचदा फंगल इन्फेक्शन तोंडामध्ये करतात, जिभेवरती करतात किंवा कीड लावतात किंवा हिरडीचा आजार करतात, तेच जीवाणू जे असतात ते हृदयावरती देखील अफेक्ट करतात, हृदयाचे वॉल्स डॅमेज करतात बरेचदा, किंवा तुमच्या किडनीवरती ते इन्फेक्शन करू शकतात. म्हणजे याच्यावरती बराचसा रिसर्च झालेला, असं नाही की केवळ आपण असं बोलतोय की असं होऊ शकतं का. बरेच असे रिसर्च आणि प्रोजेक्ट असे झालेले आहेत की ज्येष्ठ रुग्णांमध्ये नियमित आरोग्याची काळजी एस्पेशली तोंडाची का घ्यायला पाहिजेत, कारण की त्यांची इतर ॲक्टिव्हिटी जी असते, प्रत्येक सिस्टीम जी असते ती बऱ्यापैकी डॅमेज झालेली असते आणि त्याला जास्त इतर प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी ज्येष्ठ रुग्णांनी रेग्युलर दातांची क्लिनिंग, डेंटिस्टकडनं रेग्युलर डेंटिस्ट चेकअप्स आणि डेंटिस्ट लोक जी ॲडवाईस करतायत वयामानाच्या हिशोबाने ती शक्यतो करायला पाहिजे, जेणेकरून फ्युचरचा सगळा त्रास त्यांचा काय होऊन जाईल, कमी होऊन जाईल. तर हा व्हिडिओ मागील व्हिडिओप्रमाणे देखील आहे. तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला चांगला वाटला तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेलचं आयकॉन आहे ते प्रेस केलं तर इथून पुढचे सगळे जे नोटिफिकेशन जे आहेत या विषयावरचे किंवा इतर विषयांवरचे तुम्हाला रेग्युलरली मिळत जातील. आणि शक्यतो तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, नातेवाईकांना, आजी आजोबांना, काका काकूंना, आत्यांना जर तुमचे असे काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही तो त्यांना शेअर करू शकता. तर चला भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये परत अशाच एका विषयावरती. तोपर्यंत नमस्कार.